नमस्कार, जय महाराष्ट्र. मी रामचंद्र नारायण सरवणकर, राहणार मोसम. 26 जानेवारीला उपोषणला करणार होतो. याचं कारण गेले 3 महिने मला कायदेशीर बाबीचा न्याय मिळत नाही म्हणून मी उपोषणाला बसणार होतो. मौजे पन्हाळे गावामध्ये सर्वे नंबर 295/1मधून आणि सर्वे नंबर 297/1मधून 3 + 3 6 गुंठ जागा माझा वाचा दिनेश जयंतराम जैतापकर याने 24 जुलै 2010 रोजी माझा मुलगा अजय रामचंद्र सरवणकर याला सुशिक्षित बेरोजगाराला त्या ठिकाणी व्यवसाय करण्यासाठी लीज ॲग्रीमेंटवरती जागा दिलेली होती आणि त्या जागेचे सगळे कायदेशीर कागदपत्र माझ्याकडे 2010ला केलेले आहेत. मुलगा सुशिक्षित बेरोजगारासाठी गेली 5 वर्षे त्या ठिकाणी कोकण ड्रीम्स नावाचं व्यवसाय आम्ही चालू केला. त्याचे लागणारे सर्व कागदपत्र, मग त्या ठिकाणी ग्रामपंचायतीचे दाखले, उत्पन्नाचा ग्रामपंचायतीचा कर, महावितरणचं लाईट बिल व माननीय तहसीलदार राजापूर यांचं खाद्यपदार्थाचं लायसन फ्रूट घेतलेलं होतं. हा धंदा करत असताना गेले 4 वर्ष तर माझा मुलगा त्या ठिकाणी हा व्यवसाय करत होता आणि करत असताना त्या व्यवसायाला कुणबी सहकारी बँकेतून मी 15 लाख रुपयाचं कर्ज त्या ठिकाणी घेतलेलं. माझ्या मोसम गावातल्या जमिनीवरती 740 या जमिनीवरती 15 लाखाचं कुणबी बँकेतून लोन घेऊन सुशिक्षित बेरोजगाराला त्या ठिकाणी व्यवसाय टाकून दिला. मात्र 3 महिन्यापूर्वी त्या ठिकाणी आमच्या समोर राहणारे आमच्या जमिनीमध्ये जाण्यायेण्याच्या वाटेवरती अडथळा आणण्यासाठी त्या ठिकाणी चिरेबंदी गडगा घातला आणि हे गडगा घातल्यानंतर हे माझा मुलगा 1 महिना त्या ठिकाणी धंदा बंद करून तो ट्रेनिंगसाठी बाहेरगावी गेल्यामुळे त्याचा त्याने फायदा घेऊन त्या ठिकाणी त्याने तो गडगा घातला. मी विचारायला गेलो असता त्याने व त्याच्या मिसेसने शिवीगाळी केली, जी जीवितहानी मारण्याची धमकी दिली. तातडीने मी काही शब्द न बोलता राजापूर पोलीस ठाणे यांच्याकडे रिसर तक्रार केली. माननीय सिनियर ऑफिसर चव्हाणसाहेब त्यांनी त्या ठिकाणी बीट ऑफिसर तयार नाहीत, तर ती जागा कायदेशीररित्या 3 गुंठ 297(1मध्ये मला माझा भाचा दिनेश याने दिलेली आहे. आमच्या धंद्यामध्ये अडथळा झाला, बँकेचे हप्ते थांबलेले आहेत गेले 4 महिने आणि तरीसुद्धा कोणत्याही तऱ्हेने मला दाद मिळत नाही. आणि ह्या ठिकाणी मी माहिती अधिकारमध्ये सर्व माहिती मागवली असता शासनाला फसवला आहे. त्यांची जागा 2.90 असून ही जागा कोणत्याही तऱ्हेने हायवेमध्ये जात नसून हायवेकडून त्याने 6,81,000 रुपये खोटा दाखला देऊन 7/12 देऊन घेतलेले आहे. हे मला माहिती अधिकाऱ्याच्या कागदपत्रावरून समजलं. एवढंच नव्हे तर राजेंद्र कृष्णा चिके यांच्या 2 गुंठ जागेमध्ये एकही आंब्याचं झाड नाही, हापूस आंब्याचं. माझ्या 6 गुंठामध्ये 8 आंब्याची झाडं आहेत. गेली 10 वर्ष त्याचा उपभोग मी घेत असतो आणि अशी झाडं त्याने शासनाला दाखवून माझ्या या 8 झाडांचे 1,16,000, 1,16,000, जवळजवळ त्याने 2 लाख 33,000 रुपये शासनाकडून आमचा खोटा सातबारा देऊन खोटी सही मारून घेतलेले आहेत. त्याचप्रमाणे आमचं दुकान 5 वर्षापूर्वीचं स्टॉल याचंही त्यांनी शासनाला बांधकाम दाखवून 1 लाख रुपये घेतलेले आहेत. ही सर्व बाब मी माननीय तहसीलदार साहेब यांच्या निदर्शनास आणून दिली. त्यांनी दोन वेळ बैठका लावल्या, परंतु राजेंद्र चिके हे त्या मिटिंगला येत नाहीत. आज आजारी आहेत, ते आजारी वगैरे कुठे नाहीत, फसवाफसवी करत असतात. एवढंच नव्हे तर शेवटी नाविलाजाने मी बँकेचे हप्ते तुंबलेले आहेत, माझा नाविलाज झाला म्हणून माननीय तहसीलदार यांना मी पत्र दिलं व संबंधित अधिकारी, प्रांत मॅडम, जिल्हाधिकारी, SP साहेब या सगळ्यांना पत्र दिलेले आहेत 20 दिवसापूर्वी. आणि त्याप्रमाणे त्यांनी परवा दिवशी प्राणांतिक उपोषणाला एक दिवसाचं उपोषण म्हणून पत्र दिल्यानंतर सोमवारी परवा दिवशी मला माननीय आमच्या प्रांत मॅडम या जास्मिन मॅडम IAS officer यांनी आम्हाला बोलवलं. त्या ठिकाणी मी जाऊन गेलो, भेटलो त्यांना, रितसर त्याने चौकशी केली आणि सदर बैठकीला त्याने पाहिलेले कागदपत्रानंतर त्यांच्या निदर्शनास आलं की खरोखरच रामचंद्र सरवणकर यांना राजेंद्र चिके यांनी फसवलेलं आहे. त्याही मिटिंगला ते आलेले नाहीत आणि सरकारने तीन वेळ बोलूनसुद्धा आलेले नाहीत. आणि त्यावेळेला जास्मिन मॅडम यांनी आम्हाला, प्रांत मॅडमने सांगितलेलं आहे की मी कृपया तुम्हाला विनंती करते की 15 दिवस तुम्ही थांबा, तुम्हाला योग्य तो मी न्याय देईन. आणि अशा या सरकारी अधिकाऱ्यांचा मी मान ठेवून त्यांनी मला पत्र दिलं आहे, कायदेशीर पत्र दिलं आहे की 15 दिवसात तुमचा मी न्याय देईन, म्हणून तुमचं उपोषण परत घ्या. त्याप्रमाणे मी आज 26 जानेवारीचं उपोषण तुर्तास 15 दिवसासाठी तुर्तास मागे घेऊन मी या ठिकाणी जनतेसमोर जाणार आहे. आणि खरोखर माझ्यावर अन्याय झाला, राजेंद्र चिके याने खरोखरच त्या ठिकाणी जर चोरी केलेली असेल, सरकारला फसवलं असेल, तर राजेंद्र चिके याला कायमची चांगली शिक्षा व्हावी अशी माझी अपेक्षा आहे व मला न्याय मिळावा अशी माझी नम्र विनंती आहे. तुर्तास हे या ठिकाणचं मी उपोषण माझ्या प्रांत मॅडमच्या विनंतीनुसार, त्यांनी दिलेल्या लेखी पत्रानुसार मी परत घेत आहे. आणि आम्ही या ठिकाणी राजापूरचे सर्व पत्रकार असोसिएशन यांच्याही कानावर घातलेलं आहे की 15 दिवसानंतर जर मला न्याय मिळाला नाही तर 15 दिवसानंतर मी प्राणांतिक उपोषणला तहसीलदार मॅडमच्या, तहसीलदार साहेबांच्या समोर, ऑफिससमोर ध्वजाच्या बाजूला उपोषण करेन. तुर्तास हे उपोषण परत घेतलेलं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.